नमस्कार मित्रांनो, आपले महसूल मंत्री माननीय श्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी एक मोठी घोषणा केली. महाराष्ट्र सरकारने गुंठेवारी म्हणजेच तुकडेबंदी कायदा रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे. हा निर्णय एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लागू होणार आहे. यामुळे शेतकरी, लघुभूधारक आणि घर बांधणाऱ्या नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. पण यात काही धोके सुद्धा आहे. काय आहे नेमका गुंठेवारी कायदा? गुंठेवारी किंवा तुकडेबंदी कायदा हा एकोणीसशे सत्तेचाळीस पासून अस्तित्वात आला आहे. या कायद्यानुसार शेती जमिनीचे लहान तुकडे म्हणजेच एक गुंठा किंवा दोन गुंठे विक्री किंवा वाटप करणे बेकायदेशीर होतं. यामुळे अनेक शेतकऱ्यांना स्वतःच्या जमिनीवर बांधकाम करता येत नव्हतं आणि अनेक व्यवहार तात्पुरते राहिले होते. कायद्यातील बदल आणि नवा निर्णय काय आहे? तर आता सरकारने हा कायदा रद्द केला आहे. एक जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत झालेले तुकडे आणि व्यवहार हे वैध मानले जातील. यासाठी लवकरच एस ओ पी म्हणजे स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर जारी होणार असून त्यात मार्गदर्शक तत्वे असतील. पण यामध्ये काही धोके व चिंता सुद्धा आहे, जसं की अनियोजित विकास आणि झोपडपट्ट्यासारखी वाढ होण्याचे चान्सेस आहेत. पायाभूत सुविधा, रस्ते, पाणी यावर ताण जास्त येणार. यासोबतच शहराचा बेसुमार विस्तार होण्याचे चान्सेस आहे आणि याचाच मोठा इफेक्ट हा पर्यावरणावर सुद्धा बघायला मिळेल. शेवटी याचा निष्कर्ष काय असणार? सरकारचा निर्णय निश्चितपणे क्रांतिकारी आहे, पण या निर्णयाची अंमलबजावणी पारदर्शक व नियोजित पद्धतीने झाली पाहिजे. गुंठेवारीचा फायदा मिळावा पण नियोजन शुद्ध शहरीकरण टाळलं गेलं पाहिजे. हेच खरी यशस्वी अंमलबजावणीचं मर्म असणार आहे. धन्यवाद.